नमस्कार. बिग स्टोरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजची चर्चा आहे ती सर्वांना धक्का देऊन गेलेली आणि एक देशातली मोठी दुर्घटना घडलेली, अर्थात Dreamliner Boeing seven eight seven या विमानाच्या अपघातासंबंधी. आपण एक दोन दिवसामध्ये ह्या चर्चा ऐकला असेल, चॅनल्समध्ये पाहिलं पण असेल. परंतु ही जी मी चर्चा करणार आहे ही एक तांत्रिक दृष्टीने आहे आणि थोडंसं आपण समजून घ्यायचं आहे की या संदर्भात जो आता प्रिलिमिनरी म्हणजे प्राथमिक अहवाल जो आलाय पंधरा पानांचा, तो काय आहे आणि नेमका अपघाताचं कारण त्यामध्ये काही स्पष्ट झालं आहे का? परंतु आपल्याला ही चर्चा सुरू करण्यापूर्वी मला एक स्पष्ट करावं लागेल की ही सर्व चर्चा ही आपण या संदर्भात जी करणार आहोत तो सर्व डाटा वेगवेगळ्या यामधले तज्ज्ञ लोकांची मतं आहेत. यामध्ये काही तज्ज्ञांनी आपली काही अभ्यास व्यक्त केलेला आहे, अभ्यासाच्याद्वारे काही मतं व्यक्त केलेली आहेत, काही यामध्ये काही लेखन आलेलं आहे आणि हे सगळी माहिती आपण एक कलेक्टिव्ह पद्धतीने आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण आपण ह्या ॲव्हिएशन ह्या विषयामधले काही तज्ज्ञ नाही, त्यामुळे जी काही माहिती कलेक्ट झाली आपल्यासमोर सादर करण्याचा माझा प्रयत्न आहे. बारा जूनला हा अपघात झाला आणि अहमदाबाद ते लंडन जाणारे जे विमान आहे बोईंगचं, जे ज्याचा सर्व्हिस काळ हा जवळजवळ अकरा वर्ष होता, अत्यंत चांगल्या स्थितीतलं विमान होतं असं सांगितलं जातं. आणि त्यामध्ये जे प्रवासी होते ते एकशे एक्केचाळीस प्रवाशांचा आपला दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामध्ये एकोणीस आणखी खाली जेव्हा जेव्हा कोसळलं हॉस्टेलवर तिथल्या विद्यार्थ्यांचा, असे एकशे साठ लोकांना आपलं जीव गमवावा लागला आणि भयानक मोठी दुर्घटना झाली, ज्यामध्ये देशातच नव्हे तर जगामध्ये खळबळ उडून गेली. या संदर्भात आता एअर ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोचा प्राथमिक अहवाल आलाय पंधरा पानांचा. अर्थात हा अहवाल असा आहे, हा अहवाल का देतात तर एखादी इमर्जन्सी काही गोष्ट घडली असेल, टेक्निकल, मेकॅनिकल किंवा आणखी काही सॉफ्टवेअरमधली, तर ती पुनरावृत्ती होऊ नये म्हणून हा तातडीने अहवाल डिक्लेअर करावा लागतो, घोषित करावा लागतो, म्हणून त्याप्रमाणे तो आलाय. अजून सविस्तर जो अहवाल आहे तो येण्यासाठी तीन ते सात आठ महिन्याचा कालावधी लागतो. ज्यामध्ये ब्लॅक बॉक्सचा आहे, कॉकपिट रेकॉर्डरचा काही गोष्टी आणखी अंतर्भूत केली जाणार आहे. त्यामुळे ह्या अहवालावर आपण थोडीशी चर्चा करूया. विमान जेव्हा एक वाजून अडतीस मिनिटांनी टेक ऑफ केलं आणि आपल्याला माहिती आहे तेव्हा काही सेकंदातच म्हणजे काही सेकंदातच या विमानाचा जो फ्युल सप्लाय तो थांबला गेला. म्हणजे स्विच, जे स्विच असतं, फ्लुइड सप्लायचं स्विच असतं, ॲट ए टाइम दोन्ही स्विच एका सेकंदाच्या फरकाने बंद, इंजिन एका सेकंदाच्या फरकाने बंद केली. कॉकपिटमध्ये जेव्हा आपण कधी बघाल तर ह्या बोईंगमध्ये दोन इंजिन असल्यामुळे दोन स्विच होती, ती रन मोडला होती आणि अचानक ती कट ऑफ मोडला गेली. रन मोडला असते म्हणजे त्याचा फ्युल सप्लाय सुरू असतो, स एक साध्या आणि सरळ भाषेत सांगायचं म्हणजे, आणि कट ऑफ मोडमध्ये तो फ्युल सप्लाय बंद होतो. हे कळेपर्यंत वैमानिकांना लक्षात आलं की विमान खाली खाली येतोय, कारण त्याचा थ्रस्ट, ज्याला ती ऊर्जा द्यावी लागते, किंवा आपण गाडीमध्ये जेव्हा आपण हे दाबतो ॲक्सिलेटर, तेव्हा जी ही थ्रस्ट तयार होतो त्याच्यामध्ये, सेम वे विमानाला टेक ऑफ करताना थ्रस्ट तिथं दिला जातो, परंतु तो थ्रस्ट मिळत नव्हता. आणि अचानक लक्षात आलं, मेन अचानक एका पायलटच्या लक्षात आलं की हे दोन्ही जे फ्लुइड सप्लाय स्विच आहे हे ऑफ मोडला आहे, कट ऑफ मोडला आहे. तेव्हा एका पायलटने दुसऱ्या पायलटला विचारलं, हा स्विच तू बंद केलायस का? तर दुसरा म्हणाला, मी असं केलेलं नाही. त्यामुळे एवढ्या दोनच वाक्यावर हा संपूर्ण गदारोळ उठलेला आहे. त्यामुळे प्रश्नचिन्ह तयार आहे, नेमकं स्विच कट ऑफ कसा झाला? अर्थात याच्यामधला सविस्तर अहवाल येणं बाकी आहे, परंतु या दोन वाक्यांचा संदर्भ घेऊन पुरा जगभरातल्या मीडियाने सगळा जो ठपका आहे, खापर आहे, ते आपल्या देशातील दोन चांगल्या वैमानिकांच्या माथ्यावर फोडण्याचा प्रयत्न केला आहे. यातील सबरवाल जे आहेत पायलट, यांचा अनुभव जवळपास पंधरा हजार तासांचा आहे आणि त्यांचा को पायलट होता त्याचा अनुभव साडेतीन हजार तासांचा आहे उड्डाणाचा. त्यामुळे अतिशय अनुभव असलेले सबरवाल होते. त्यामुळे हे सांगायला ते नाही आहेत. त्यामुळे हे सगळं खापर त्यांच्यावर फोडण्याचा प्रयत्न विदेशी मीडियाने केलेला आहे. त्यामुळे ही गोष्ट कुठेतरी आपण पण समजून घेतली पाहिजे. जेव्हा हे कट ऑफ मोडला आलं तेव्हा ह्याचं मेकॅनिझम जे आहे हे सॉफ्टवेअर बेस आहे आणि ते मॅन्युअली करता येतं, पण सॉफ्टवेअर बेस आहे असं तज्ज्ञ सांगतात. आणि त्याच्यामध्ये एक इमर्जन्सी पण कॉल असतो. म्हणजे थोडक्यात एक उदाहरण द्यायचं झालं, जर आपण एखाद्या रूममध्ये किंवा हॉटेलमध्ये आपण गेलो, पंचतारांकित रूम आहे, तेव्हा त्याच्या तिथे फायर अलार्म सिस्टम बसवलेली असते. चुकून आपल्यातल्या कोणीतरी एकाने सिगारेट पेटवली तर तो अलार्म एवढा सेन्सिटिव्ह असतो की मग फायर अलार्म होतो आणि पूर्ण हॉटेलमध्ये त्याची ती सिस्टम यंत्रणा वाजू लागते. काही तज्ज्ञ असे सांगतात, काही तज्ज्ञांची जेव्हा चर्चा मी ऐकली तेव्हा त्यांच्यामध्ये असं सांगतं की ज्या दिवशी विमानाचं बारा जूनला उड्डाण झालं तेव्हा अहमदाबाद मधलं तापमान फॉर्टी वन डिग्री सेल्सिअस होतं. त्या मानाने ते बरंच तापमान होतं आणि विमान हे दिल्लीवरून अहमदाबादला आलं होतं आणि त्यावेळी त्याचं इंजिनचं उष्णता आणि तापमानाची उष्णता ही एकत्र होऊन आणि उड्डाण केलेली जी ऊर्जा जी ही झाली ही एकत्र झाली असेल कदाचित, असं त्यांचं मत आहे. कदाचित ही एका अलार्मच्या दृष्टीने किंवा एक सेन्सिटिव्ह हे पकडल्यामुळे ऑटोमॅटिक हा कट ऑफ मोडला गेला नसेल का असं शक्यता असते. कारण कट ऑफ मोडला जाणं म्हणजे फ्लुइड सप्लाय बंद करणे म्हणजे पुढचा मोठा धोका टाळण्यासाठी ही ऑटो सिस्टम ॲक्टिव्ह झाली असावी असं काही तज्ज्ञांनी मत व्यक्त केले. अर्थात कोणत्याही गोष्टीने स्पेक्युलेशन करणं किंवा त्याच्याबद्दल काही ठाम मत हे करणं योग्य नाही असं तज्ज्ञ पण म्हणतात. त्यामुळे आपण ह्या तज्ज्ञांचा अहवाल जरी दिला तरी अजून बरंच काही गोष्टी येणं बाकी आहे. त्यामुळे ह्या दोन मुद्द्यावर किंवा दोन वाक्यांवर घाईघाई गडबडीने कुठच्या कन्क्लुजनवर येणं अत्यंत चुकीचं आहे, परंतु विदेशी मीडियाने हे केलेलं आहे. आता आपण पाहूया की ह्या ह्या स्विच ऑफ आणि स्विच ऑन मोडला म्हणजे जेव्हा विमानाने उड्डाण केलं तर जवळपास सव्वीस सेकंदानंतर विमा मेड डे मेड डे म्हणून असा कॉल देण्यात आला, इमर्जन्सी कॉल देण्यात आला. आणि मॅन्युअली तर हा काही कट ऑफ मोडला गेला नाही स्विच. जो स्विच आपण पाहिला त्यातला स्विच कधी तुम्हाला बघण्याचा किंवा तुम्ही गुगलवर सर्च मारला तर लक्षात येईल की स्विच इतका सहजासहजी तो मॅन्युअली रन मोडवरून कट ऑफ मोडला जात नाही किंवा कट ऑफ मोडवरून रन मोडला जात नाही. त्याला त्याला लिटरली शिफ्ट करावा लागतो किंवा उचलावा लागतो, लिफ्ट करावा लागतो आणि मग तो तो खाचेमध्ये अडकवला जातो. तेव्हा तो स्विच ऑफ होतो किंवा कट ऑफ होतो किंवा रन मोडला जातो. एक उदाहरण द्यायचं झालं तर बऱ्याचशा आत्ता ज्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी ज्या गाड्या आहेत म्हणजे गिअरवरच्या, जेव्हा त्याला बॅक गिअर असतो, आपला रिव्हर्स गिअर असतो, तो जसा आपण उचलतो त्याच पद्धतीचं थोडंफार टेक्नॉलॉजी याच्यामध्ये असतो. त्यामुळे इतका सहजासहजी तो जो स्विच आहे तो हाताने किंवा याने सरकू शकत नाही बाय मिस्टेकली. शिवाय त्याला दोन्ही बाजूने गार्ड असतात, म्हणजे एक राऊंड शेपचा असा एक गार्ड दिलेला असतो. त्यामुळे वैमानिकाचा हात जरी लागला तरी ते शक्य नाही असं तज्ज्ञ सांगतात. ते इतकं सहजासहजी तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे हा एक कोडं तयार झालंय की नेमकं हा जो दोन्ही इंजिन लागोपाठ एका सेकंदात बंद पडली, म्हणजे एका सेकंदाच्या फरकाने बंद झाली, ती नेमकी कशी बंद केली आणि हे जे स्विच रन मोडला होतं ते कट ऑफ मोडला ऑटोमॅटिक कसं गेलं, ह्याचाच आता म्हणजे अहवाल येणं बाकी आहे. आणि त्यामध्ये आता कॉकपिट रेकॉर्डर आहे, ब्लॅक बॉक्स आहे, याच्यातले पुढचे संवाद जेव्हा जेव्हा ओपन होतील त्यावरून हा कदाचित जो फायनल रिपोर्ट आहे सात आठ महिन्यानंतर तो येण्याची शक्यता आहे. पण या दरम्यानचा आणखी एक तुम्हाला गोष्ट नक्कीच सांगावं लागेल. दोन हजार अठराला जेव्हा फेडरल ॲव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे ही अमेरिकेची संस्था आहे त्यांनी एक दोन हजार अठराला एक ॲडवायझरी जारी केली होती. ही ॲडवायझरी ॲडवायझरी ही ॲडवायझरीच असते, म्हणजे त्याच्यामध्ये काही फॉलोच करा, मस्ट बी फॉलो असं काही विषय नाही आहे. त्यामध्ये त्यांनी ह्या स्विचचा उल्लेख केला आहे की तुम्ही हे स्विच तपासून घ्यावे असा एक सल्ला दिला आहे त्यांनी. त्याच्यामध्ये काही बंधनकारक गोष्टी केलेल्या नाही. त्यामुळे कदाचित ते घर्षणाने स्विच ऑटोमॅटिक कट ऑफ मोडला जातो किंवा काय अशा पद्धतीचं एक चर्चा आता सध्या जगभरात सुरू आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या लोकांचं ह्या विषयावर लक्ष आहे. आणि मला वाटतंय की आपण सुद्धा आपल्या लोकांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे एक देशवासी म्हणून, कारण आपले जे जे कॅप्टन आहेत, वैमानिक आहेत, त्यांनी ज्या पद्धतीने काम केले किंवा त्यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केलेला आहे की हे अपघात टाळण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यांनी आपल्याला सांगावं लागेल की एक एक जे इंजिन आहे, म्हणजे एक इंजिन लेफ्ट साईडचं जे इंजिन आहे ते जेव्हा हे लक्षात आल्यानंतर ते स्विच ऑन करण्यात आलं, म्हणजे रन मोडला टाकण्यात आलं आणि रन मोडला टाकल्यानंतर ते इंजिन सुरू झालं, परंतु त्याला थर्स्ट मिळण्यासाठी, ऊर्जा मिळण्यासाठी काही सेकंद अपेक्षित होते. दुसरं सुद्धा इंजिन आहे ते पण चालू करण्याचा प्रयत्न केला गेला, पण ते चालू झालं नाही. पहिले इंजिन जे थर्स्ट म्हणजे चालू होऊन काही सेकंद घेऊन विमानाला लिफ्ट करणार होतं, कदाचित एक इंजिनने हे सगळा विषय पुढचा टाळता आला असता, परंतु तेवढा वेळ नाही मिळाला. आणि हा सगळा विषय आहे तो जवळपास फक्त अडतीस सेकंदाचा हा सगळा खेळ होता आणि त्यामुळे दुर्दैवाने हा इमा अपघात झाला, जो या हॉस्टेलला जाऊन धडकलं विमान आणि हा अपघात झाला. म्हणजे शेवटपर्यंत आपल्या वैमानिकाने, शेवटपर्यंत कॅप्टन जे सबरवाल त्यांचा कोऑर्डिनेटर आहे, या लोकांनी आपल्या विमानाचा अपघात टाळण्याचा प्रयत्न केला हे समजतं. काही जण असं म्हणतात ते ह्यांनी मॅन्युअली केलं असावं म्हणून, अशी चर्चा विदेशी मीडियामध्ये आपण तुम्ही पण ऐकली असेल, पण हे अत्यंत सरासर चुकीचं आहे. कारण त्यातली दोन कारणं आहेत. जर मेडे मेडे म्हणजे हेल्पचा कॉल दिला जातो, जर शेवटपर्यंत हे विमान वाचवण्याचा प्रयत्न केला जातो, प्रवाशांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला जातो स्वतः सकट, तर हे करण्याची गरजच राहणार नाही असती जर असं काही केलं असतं तर. त्यामुळे हीही शक्यता जी उगाचच थोपवली जाते तीही निकाली निघते. त्यामुळे आता पुढे काही दिवसानंतर किंवा काही महिन्यानंतर, दिवसा म्हणण्यापेक्षा काही महिन्यानंतर ह्या गोष्ट आपोआप क्लिअर होतील. परंतु या विमानाचा जो म्हणजे बोईंग सेवन एट सेवन ह्या विमानाचा जो रेकॉर्ड आहे, म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये एफ डी एने जी ॲडवायझरी जारी केली आहे त्याचे सिरियसनेस कुठेतरी आता अधोरेखित होतो आहे.
दुसरं असं N T S B जे आहे त्यांनी एक सजेशन दिलं होतं की कॉकपिटमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग ठेवलं पाहिजे. ती पण गरज आत्ता आपल्याला म्हणजे ती पण गरज आत्ता सगळ्यांनाच अधोरेखित होऊ लागली आहे. त्यामुळे या दृष्टीने सुद्धा आपली आपल्या देशातली जी विमान ॲडमिनिस्ट्रेशन सिस्टम आहे याबद्दल दखल घेईल असं वाटतंय. आणि जाता जाता एक शेवटचा मुद्दा आपल्याला सांगायचा आहे की जेव्हा इमर्जन्सी ही या विमानाला आली तेव्हा रॅम एअर टर्बाईन चालू झालं. म्हणजे ही ऑटोमॅटिक सिस्टम आहे. जेव्हा आतला विमानामधला जो इलेक्ट्रिक सप्लाय चालू करण्यासाठी रॅट नावाचं जे यंत्रणा आहे, थोडक्यात हे बॅकअप जनरेटर म्हणून काम करतं, ती ऑटोमॅटिक खाली येते आणि ती चालू होते हवेच्या यानी आणि एक मर्यादित लिमिटेड एरिया याच्यापर्यंत ती आतली किमान लाईट ह्या सिस्टम ती चालू ठेवते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी फक्त तीस ते पस्तीस सेकंदामध्ये घडलेल्या आहेत आणि त्यामुळे हा ज्या हा जो आता रिपोर्ट आलाय त्याच्यावर जे विदेशी मीडियाने का दोन दिवस जो धुमाकूळ घातलेला आहे त्यावर आपल्या देशातील आपल्या देशातील लोकांनी आपल्या माध्यमांनी सुद्धा विश्वास ठेवता कामा नये, एवढंच या निमित्ताने सांगायचं आहे. एक तीन ते आठ महिन्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील अशी शक्यता आहे. तोपर्यंत आपण वाट बघणं हेच महत्त्वाचं ठरेल. या चर्चेमध्ये ही चर्चा आपल्याला कशी वाटली, आपल्याला ही माहिती कशी वाटली याबद्दल नक्कीच कॉमेंट्स करून सांगा. तुर्तास थांबूया. धन्यवाद.